हॅलो नमस्कार, मी सुषमा या आपल्या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. काही मैत्रिणींना प्रत्येक ब्लाऊजला कफ लावायची सवय असते, पण अशा वेळी प्रत्येक वेळी मार्केटमधून कफ विकत आणावा लागतो आणि कफ असेल तर ब्लाऊज व्यवस्थित असं घडी घालून ठेवता सुद्धा येत नाही. तर आज आपण अशी नवीन एक ट्रिक पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कफ वापरू शकता आणि जेव्हा तुम्हाला नको त्यावेळी तुम्ही ते काढून ठेवू शकता किंवा तेच कफ तुम्ही दुसऱ्या कोणत्याही ब्लाऊजला वापरू शकता. तर ती कोणती ट्रिक आहे हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या मैत्रिणीसोबत शेअर करा, म्हणजे ते सुद्धा ही ट्रिक वापरून पैशाची तर बचत करतीलच, पण ब्लाऊजची घडी घालून ठेवताना येणाऱ्या प्रॉब्लेम्सपासून पण त्यांची सुटका होईल. आता आपण अस्तर आणि मेन पीस एकत्र करून पुढचा गाळ पलटी करून घेतलेला आहे. गाळ पलटी करून झाल्यानंतर आपण अस्तर आणि मेन पीस अशा पद्धतीने वेगळं करायचं आहे आणि मेन पीस साईडला करून मेन पीसला आपण प्रिन्स कट जोडून घ्यायचं आहे. प्रिन्स कट कसा जोडायचा हा सगळ्यांनाच माहीत असतो, त्यामुळे मी हे अगदी डिटेलमध्ये दाखवत बसली नाही. हे तर दाखवत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, मग तुम्ही सुद्धा बघायला कंटाळला असतात. म्हणून मी फक्त हे कशा पद्धतीने आपण जोडायचं हेच दाखवलेलं आहे. तर मेन पीसला दोन्ही साईडला प्रिन्स कट जोडून घेतलेले आहेत. आता आपण अस्तरला दोन्ही साईडला प्रिन्स कट जोडून घ्यायचे आहेत. पण मी तुम्हाला इथे एक छोटीशी टीप देते, किंवा तुम्ही व्हिडिओ नीट बघितला असेल तर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण प्रिन्स कट लावताना एका साईडून आपण वरून लावायला सुरुवात करतो तर दुसऱ्या साईडून आपण खालून लावायला सुरुवात करतो. तर मी हे असं का करते, तर कोणतेही पार्ट जोडताना प्रिन्स कटच नाही, बाकी कोणतेही पार्ट जोडताना आपण डाव्या साईडूनच सुरुवात करायची आहे. शिवायला सुरुवात करताना आपलं सगळं कापड डाव्या साईडला असलं पाहिजे, म्हणजे प्लायवूडच्या साईडला सगळं कापड असलं पाहिजे. प्लायवूडच्या साईडला सगळं कापड ठेवून आपण शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. तर मग कधी आपल्याला वरच्या साईडून सुरुवात करावी लागते तर कधी खालच्या साईडून. कोणाकोणाला ही टीप माहीत होती हे मला कमेंट करून नक्की सांगा. अशा गोष्टी आपल्याला ज्यावेळी आपण क्लास करतो त्यावेळी सुद्धा कोण सांगत नाही, मला सुद्धा सांगितलं नव्हतं, पण ही गोष्ट मला कशी समजली हे मी एखाद दिवशी तुम्हाला नक्की सांगेल. आता आपण व्हिडिओमध्ये काय करणार आहोत हे बोलणं जास्त गरजेचं आहे. तर मी हे कफ घेतलेले आहेत आणि कफपेक्षा आपण एक एक इंच आपण साईडून कट करायचा आहे. कफपेक्षा एक इंच मोठा सर्कल कट करून घेणार आहोत. त्याला मी शेप वगैरे व्यवस्थित करते. सेम असाच शेप आपल्याला दुसरा घ्यायचा आहे. मी दर मंगळवारी व शुक्रवारी असे शिलाई रिलेटेड व्हिडिओ बनवत असते. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन देण्याचा नक्कीच प्रयत्न करत असते. तसेच एखादा नवीन पॅटर्न आला तर तो अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण कसा करू शकतो हेही अगदी दाखवत असते. तसेच नवीन पॅटर्न बनवताना तुमच्याकडून काय चुका होऊ शकतात, त्या चुका आपण कशा टाळू शकतो हेही सांगत असते. तसेच छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा सांगत असते. त्यामुळे तुम्हाला जर स्टिचिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या या फॅमिलीमध्ये सहभागी व्हा.
हे बघा, आपण अस्तरचे दोन सर्कल घेतलेले आहेत, त्याला सगळीकडे आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर त्याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत. आणि आपण एक अस्तर अशा पद्धतीने वरती उचलायचं आहे आणि अस्तरला छोटा कट द्यायचा आहे आणि त्या छोट्या कटमधून आपण अस्तर पलटी करून घ्यायचं आहे. ज्यावेळी तुम्ही अस्तरचे सर्कल कट करत असाल त्यावेळी दोन सर्कल कट न करता चार अस्तरचे सर्कल कट करा, कारण आपल्याला दोन सर्कल लागणार आहेत. तुम्ही एका वेळी चार अस्तर कट केल्यामुळे तुमचे दोन्ही शेप सेम येतील. छोट्या कटमधून अस्तर सगळं पलटी करून घेतल्यानंतर सर्कल अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. नंतर सर्कलच्या अशा पद्धतीने छोटीशी घडी घालून त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. आता आपण पुढचा पार्ट घेऊन तो उलट करून घ्यायचा आहे आणि उलट केल्यानंतर आपण जिथे टक्स पॉईंट असतो तिथे मार्किंग करून घ्यायची आहे आणि टक्स पॉईंटची मार्किंग आणि आपल्या सर्कलची मार्किंग एकाच ठिकाणी आली पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्कल ठेवायचा आहे आणि एक ते दीड इंचाचा गॅप ठेवून आपण बाकी सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे आपण एक कप ठेवण्यासाठी पॉकेट तयार केलेलं आहे आणि हे फक्त अस्तरला जोडल्यामुळे आपली बाहेरच्या साईडची फिनिशिंग चांगली दिसते आणि कोणाला समजणार सुद्धा नाही की आपण अशा पद्धतीने पॉकेट तयार केलेलं आहे. आणि हे पॉकेट असल्यामुळे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही यामध्ये कप घालू शकता आणि पाहिजे तेव्हा काढू शकता. म्हणजेच काय, तुम्ही एक कप विकत घेतला तर तो कोणत्याही ब्लाऊजवरती वापरू शकता. त्यामुळे अशा पद्धतीने ब्लाऊजला पॉकेट करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला शिलाई काम येत नसेल तर तुम्ही ज्यांच्याकडून ब्लाऊज शिवून घेता त्यांना अशा पद्धतीचे पॉकेट तयार करायला सांगायचं आहे. म्हणजेच तुम्हाला प्रत्येक वेळी मार्केटमधून नवीन कफ खरेदी करायची गरज नाही, एकच कप तुम्ही प्रत्येक ठिकाणी वापरू शकता. आणि तुम्ही बघितलात ना किती इझिली आपण कफ हे पॉकेटमध्ये घातलेले आहेत. म्हणजेच काय, पाहिजे तेव्हा काढायचे आणि पाहिजे तेव्हा घालायचे. आणि तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज घडी घालून ठेवता त्यावेळी कफमुळे ती घडी व्यवस्थित होत नाही, खूप मोठी घडी होते. अशावेळी तुम्ही ब्लाऊजमधून कफ काढून ठेवायचे आहेत आणि ब्लाऊजची घडी घालून ब्लाऊज व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि ज्यावेळी ब्लाऊजची गरज पडेल त्यावेळी कफ पुन्हा त्यामध्ये घालायचे आहेत. असे केल्यामुळे तुमच्या कपाटात ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित बसतील, जास्त जागासुद्धा लागणार नाही आणि कपसुद्धा आपले परत परत यूज होतील. कफ पॉकेटमध्ये घालून झाल्यानंतर फक्त आपण साईडून शिलाई मारून घेतलेली आहे आणि बाकी आपण जसा ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे. तुम्हाला ही आयडिया कशी वाटते, आवडल्यास प्लीज लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा. अशा छान छान आयडिया बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या पफ विथ फ्रिल स्लीव्स कशा बनवायच्या ह्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.